बघा, एका शाळेत सत्त्याण्णव टक्के विद्यार्थी हजर आहेत आणि अठरा विद्यार्थी गैरहजर आहेत, तर शाळेची विद्यार्थी संख्या किती सर? मित्रांनो लक्ष द्या, सत्त्याण्णव टक्के विद्यार्थी आहेत हजर, याचा अर्थ तीन टक्के विद्यार्थी गैरहजर आहेत आणि या गैरहजर असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे अठरा. याचा अर्थ हे अठरा म्हणजेच तीन टक्के विद्यार्थी. टक्केवारीमध्ये हजर विद्यार्थ्यांची टक्केवारी सत्त्याण्णव, गैरहजर विद्यार्थ्यांची टक्केवारी तीन. गणित म्हणते अठरा विद्यार्थी गैरहजर आहेत, याचाच अर्थ हे तीन टक्के विद्यार्थी गैरहजर. हे तीन टक्के विद्यार्थी म्हणजेच अठरा विद्यार्थी. ओके. प्रश्न, शाळेची विद्यार्थी संख्या किती सर? लेकरांनो, शाळेची शाळेची एकूण विद्यार्थी संख्या विद्यार्थी संख्या यक्स समजू. ओके. या गणिताला आपण असं म्हणू, अशी कोणती संख्या जिचे तीन टक्के म्हणजे अठरा होतात. ओके. आता शाळेची विद्यार्थी संख्या यासाठी आपण चलपद यक्स गृहीत धरलं. लक्ष द्या, याची मांडणी कशी करायची. अशी ती यक्स संख्या आहे जिचे तीन टक्के म्हणजे अठरा होतात. मग ती यक्स संख्या कोणती? त्यासाठी ही कृती करा. यक्स तीन सोबत गुणिला आहेत म्हणून तीन गुणिला एक्स तीन एक्स, छेदस्थानी शंभर बराबर हे अठरा. लेकरांनो, तीन यक्सला एकटं करा, अठराकडे जाताना हे शंभर आता गुणिला मांडावे लागतं. आता तीन यक्स बराबर हा गुणाकार अर्थात अठराशे, यक्सला एकटं करा, अठराशेकडे जाताना हे तीन आता भागीला आणि हा भाग तीन सख अठरा, त्यावर हे दोन शून्य, ही यक्सची किंमत आली. यक्स बराबर काय? सहाशे. याचा अर्थ शाळेची विद्यार्थी संख्या किती? सहाशे. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.